नमस्कार, मी आठवण ह्या चॅनलवरनं बोलते आहे की आपण ह्या आठवण ह्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांच्या आठवणी संग्रहित करतो.
नमस्कार.
त्याप्रमाणे आज डॉक्टर सौ शुभदा बोरकर ह्या आपल्याकडे आज आलेल्या आहेत. तेव्हा शुभदा बोरकर मॅडम, तुमच्या खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आणि तुम्ही तुमच्या जीवना जीवनाचा प्रवास म्हणा किंवा त्यातल्या काही आठवणी असतील तर अवश्य सांगा, आम्ही त्या ऐकायला उत्सुक आहोत.
धन्यवाद. मला तर हे खूपच आवडलेलं आहे. म्हणजे कशा करता की हे इतकं सुंदर तुम्ही व्यासपीठ देताय की आपल्या मनातलं मनोगत, आठवण, साठवण, पाठवण हे सगळे जे न लावलेले तिन्ही शब्द आहेत हे सगळे याच्यामध्ये येणार आहेत. मी तुम्हाला हा जो जीवन प्रवास जो आहे हा माझा लहानपणापासूनचा सांगते. माझ्या आईवडिलांची मी एकुलती एक मुलगी. माझं पूर्वाश्रमीचं नाव विजया मनोहर बोके. ते माझे बाबा समाज कल्याण अधिकारी होते. त्यांना बऱ्याच वर्षांनी दोघंही व्यवस्थित असताना त्यांनी त्यांनी खूप प्रयत्न केले तरी त्यांना इश्यू अजिबात झालेला नाही. परंतु काही प्रसंगांनी बानू कोयाजी नावाच्या डॉक्टरीनबाई त्यांना भेटल्या आणि मग माझा जन्म झाला. माझ्या जन्माच्या नंतर सगळं व्यवस्थित झालंय असं वाटत असतानाच मी वर्षा सव्वा वर्षाची असताना मला अत्यंत उलट्यांचा त्रास सुरू झाला. म्हणून त्या त्या काळी म्हणजे सत्तावन्न सालचा माझा जन्म, अठ्ठावन्न साली डॉक्टर आत्रे हे बाजीराव रोडला होते, नाक कान घसा स्पेशालिस्ट. त्यांच्याकडे आईने मला नेलं. ते म्हणाले की बाळाच्या टॉन्सिल्स वाढलेल्या आहेत, त्या आपल्याला काढाव्या लागतील. म्हणल्यानंतर माझे आई बाबा तसे घाबरले, पण काढायला पाहिजेत म्हणल्यानंतर त्यांनी परवानगी दिली. त्यावेळेला ऑपरेशन झालं, सगळं व्यवस्थित झालं. मी जशी बोलू लागले तसं घरातल्यांच्या लक्षात आलं की माझा आवाज हा पूर्ण नाकात झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना त्याचं दुःख तर झालंच आणि इतर समाजाची सगळी टिंगल, सर्व मुलांची, मुलींची, वर्गातल्या मैत्रिणींची, नाकात बोलणारी नाकात बोलणारी, हे ऐकून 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 माझं सुद्धा असं मन म्हणजे चित्त विचलित व्हायचं की आता काय करावं. मग पुन्हा डॉक्टरांकडे नेण्यात आलं. ते डॉक्टर होते कन्याशाळेपाशी, लहान मुलांचे स्पेशालिस्ट होते. ते म्हणाले जशी ही मुलगी मोठी होत जाईल तशा त्या गाठींची जखम बरी होईल आणि हिचा आवाजातला जो नाकातलेपणा आहे बोलण्याचा तो पूर्णपणे जाईल, पण त्याला तिला तिशी ते पस्तीशी गाठावी लागेल, तोपर्यंत तिने मानसिकदृष्ट्या सक्षमच राहायचं.
त्याचा म्हणजे तोटा असा झाला की मी नाकी डोळी नीटस असून सुद्धा शाळेमध्ये मला कधीही नृत्यात सुद्धा घेतलं नाही. आता नृत्याच्या कार्यक्रमामध्ये कसं असतं की नाच करायचा असतो, गाणाऱ्या मुली वेगळ्या असतात, पण दुर्दैवाचा भाग तिथेही माझं दुर्दैव आड आलं. मग मी अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं, ते मात्र मला यश मिळत गेलं. प्रत्येक वर्षी शाळेच्या प्रत्येक पाच पाच सहा सहा तुकड्यात माझा सदैव पहिला नंबर येत गेला. याची साक्ष म्हणजे आजच्या ज्या मुलाखत घेणाऱ्या आहेत आपल्या ताई विजूताई डोळे, ह्या माझी बहीण पण आहेत, माझ्या शाळेतही होत्या, माझ्या त्या पुढेही होत्या, त्यांना हे सर्व माहिती आहे. आम्ही एकत्रच लहानाच्या मोठ्या झालो म्हणून त्यांनी माझी मुलाखत घेतली असं नाही, पण त्या संबंध माझ्या जीवन प्रवासाच्या साक्षीदार आहेत. त्याच्यानंतर मग मी मेडिकल कॉलेजमध्ये गेले. मेडिकलला गेल्यानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यावर माझी मोठी मुलगी जी आज दुर्दैवाने हयात नाही, त्या मुलीचा जन्म झाला, म्हणून मी गॅप घेतली. तेव्हा सुद्धा नातेवाईक धावून आले सगळे, अगं तू डॉक्टर कधी होणार, किती वेळा तुझे मिस्टर तुझी फी भरणार, म्हणजे जणू काही तेच माझी सगळी फी भरत होते. मग माझ्या मिस्टरांनी तेव्हा मला पाठिंबा दिला. ते त्यांना म्हणाले की माझे पैसे संपेपर्यंत मी तिला शिकवत राहणार आहे, ती वयाच्या कितव्याही वर्षी डॉक्टर झाली तरी मला चालणार आहे. त्याच्यामुळे मग अखेर शेवटी मी डॉक्टर झाले. मग भोसरी येथे मी दवाखाना काढला. दवाखाना काढल्यानंतर मग भोसरीत का काढला? आता मी राहत होते पुण्यात लोकमान्य नगरमध्ये, ती सदाशिव पेठ आपण म्हण म्हणजे जिथे फुकट कमी ह्याच्यात मिळेल असं बघायचं. आमच्या बिल्डिंगमधलीच लोक माझ्याकडे औषधाला यायची आणि मग कॉलनीमध्ये डॉक्टर म्हणून दवाखाना होता, ते दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्यांना जाऊन दाखवून ही दिलेली औषधं बरोबर आहेत ना असं विचारायचं, आणि मग मला येऊन सांगायचं अगं तू दिलेली औषधं अगदी बरोबर आहेत. हां, म्हणजे माझ्या ज्ञानाची हे डॉक्टर नसलेली माणसं परीक्षा घेणार आणि मला ते बरोबर आहे म्हणून येऊन सांगणार. त्यामुळे मी ठरवलं होतं की खेडेगावात दवाखाना काढायचा, शहरात नाही. त्याप्रमाणे मी भोसरीत दवाखाना काढला. तिथेही चांगले वाईट अनुभव जमेला येत गेले. माझी मुलगी लहान होती. दवाखान्याच्या मालकीणबाई मला रोज, सौ मंगल शिंदे, रोज मला त्या गरम गरम भाकरी भाजी खायला घालून रात्री पुण्याला पाठवायच्या. हे झालंच नसतं. एक दिवस दिलं तरी ते दहा वेळा काढणारी आपली जमात, त्यामुळे त्यांनी हे केलंच नसतं. पण त्याच्याच बरोबर त्यांच्या मिस्टरांना काय त्यांच्या डोक्यात होतं माहिती नाही. एक दिवशी मी स्पिरिटची बाटली घेऊन वरनं खाली आले. वरच्या मजल्यावर दवाखाना होता, वरनं खाली आले. तेव्हा ते मला म्हणाले कसली बाटली आहे मॅडम? मी म्हटलं स्पिरिटची आहे. तर ठीक आहे म्हणाले. आणि माझ्या मिस्टरांना सांगितलं, बाई दारू घेतात का हो?
आता दारू घेतात का म्हणल्यानंतर त्यांना काही कळेच ना की असं काय एकदम शिंदे साहेब म्हणायला लागले. आणि माझी मुलगी जी मोठी आत्ता मी म्हटलं की सरिता, ती तशी कळती होती. तिने मला बाहेर येऊन दुकानातनं फोन केला की आई बाबा मघापर्यंत छान मूडमध्ये होते, पण एक दहा मिनिटात त्यांचा मूड पालटलेला आहे, तर तू काही बोलू नकोस, तू शांतपणे घे. मी पण म्हटलं. मग ते मला दुसऱ्या दिवशी नेमकं मुंबईला जायचं होतं माझ्या रजिस्ट्रेशन नंबरच्या रिन्यू करायच्या कामाला. मी गेले. रात्री आल्यावर ते मला म्हणले की उद्याला मी भोसरीत येणार आहे. म्हटलं या की, काही प्रॉब्लेम नाही. म्हटलं का हो? नाही मला यायचंय. अहो म्हटलं तुमच्याच बायकोचा दवाखाना आहे, तुम्ही येऊ शकता. आल्यानंतर ते त्या घरमालकांकडे गेले. ते म्हणाले तुम्ही मग काल काहीतरी म्हणलात, मला दोन दिवस बेचैन झालं. नाही नाही म्हणे, अहो डॉक्टरीन बाई आहेत, आमच्या इथं असतात. आता बाटली घेऊन निघाल्या. आता त्या दारूची बाटली मला असं वाटलं. ते म्हणे अहो ती स्पिरिटची बाटली होती. मग हे म्हणले अहो शिंदे साहेब, हे जर मी आता ब्राह्मण आहे म्हणून मी तिला मारलं नाही तर बायकोला बडवून मोकळा झालो असतो. आमची हसून हसून पुरेवाट नंतर झाली, पण दोन दिवस पूर्ण टेन्शनमध्ये मी काढले. दवाखाना जेव्हा माझा भोसरीला सुरू झाला त्यावेळेला माझी मुलगी लहान होती. मुलगी लहान होती म्हणल्यानंतर आमच्या ज्या दवाखान्याच्या मालकीणबाई त्या रोज संध्याकाळी त्यांच्या मुलीला पाठवायच्या, सुरेखा नाव तिचं, त्या डॉक्टरीन काकूंना बोलवून आण आणि त्यांना गरम गरम भाकरी भाजी खायला वाढ. त्या डबे करायच्या, ते सांभाळून त्या मला वाढायच्या. मग मी दोन बस करून पुण्याला घरी जायची. ही जी माणुसकी आहे ती मी भोसरीमध्ये प्रचंड प्रमाणात अनुभवली. आणि आज तागायत माझ्याकडे भोसरीतले दहा बारा पेशंट असेल. आता कसं आलेले, आता फॅमिली डॉक्टर ही कल्पना बाद होत चालली. आता वाईट हे एक आहे की आमच्याकडे आम्ही आलं की सगळं सर्कल म्हणजे ह्या तपासण्या करा, त्या तपासण्या करा, त्या तपासण्या करा, त्या आवश्यक असतात, पण सर्वांना त्या आर्थिकदृष्ट्या झेपतात असंही नाही. आणि प्रत्येक ठिकाणी एवढा खूप सिव्हिअर रोग असतो असंही नाही. करायला पाहिजे, लोक तपासण्या करत नाहीत, त्या करून घ्यायला पाहिजेत, पण प्रत्येक वेळी आवश्यकता नसते. त्यामुळे माझी जी भोसरीमध्ये प्रॅक्टिसचा मला फायदा झालेला आहे की बारा ते पंधरा कुटुंब हे माझ्या कुटुंबाचे फॅमिली फ्रेंड्स झाले. ही जी माझी मुलगी म्हैसूरला होती, तिच्या मुलीच्या वाढदिवसाला यातले निम्मे पेशंट मी माझं भाडं खर्च करून त्या मुली नातीच्या वाढदिवसाला नेलेले आहेत. आणि ते सगळे आनंदाने तिचा वाढदिवस, म्हैसूर दर्शन असं करून आम्ही सगळे परत आलेलो आहोत. असं सगळं आहे. आता दुसरी मुलगी जी आहे ती माझी धाकटी मुलगी सारिका चंद्रशेखर बोरकर, ती एल एल एम आहे. प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट ती नाही आहे, ती प्रोफेसर आहे. तिला एक छोटी मुलगी आहे. ती मुलगी साधारणपणे माझ्याजवळ जास्तीची असते, पण ती आईचा फोनही उचलण्याचे कष्ट घेत नाही. तर आणि जावई, मोठे मुलगी आणि जावई हे इंजिनियर आहेत. आता मुलगी हयात नाही मोठी, आणि धाकटे दोघं जे आहेत ते दोघंही जण म्हणजे जावई आहेत तर प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहेत आणि मुलगी आहे ती प्रोफेसर आहे.
पण सगळ्या कुटुंबाचं मला सहकार्य लाभलं आणि त्यांना कुणालाही माझे धावपळ बघून त्यांना डॉक्टर व्हायचं नव्हतं. त्या सर्वांनी डॉक्टर सोडून दुसरी ब्रांच आम्ही शिकू असा निर्णय घेतला. फक्त मी त्यांना एकच सांगितलं की मी पैसा मिळवलाय तो तुमच्या डोनेशनला मिळणार नाही, तुम्हाला जिथे जिथे तुमच्या गुणवत्तेवर शिकता येईल ते तुम्ही शिका. त्याप्रमाणे त्या शिकले, त्या सगळ्यांनी आपापल्या संसारात स्थिरता आणि यश मिळवलंय. आता आम्ही सध्या कसं आहे, आम्ही चिंचवडमध्ये राहतो. आमचं स्वरसिद्धी अपार्टमेंट म्हणून जी बिल्डिंग आहे तिथे आमचे अठरा ब्लॉक आहेत. त्यात तीन माझे मामाचे, ते माझ्यापेक्षा वयस्कर म्हणजे ज्येष्ठ नागरिक, मग आमचं आणि मग आमच्या खालचे बाकीचे. आता काय होतं, माझे मिस्टर चिंचवड देवस्थानला कारभारी होते. कारभारी म्हणजे देवस्थानचा जो तीन देवस्थानं त्याच्या अंडर येतात, मोरगाव, थेऊर आणि सिद्धटेक. चिंचवड देवस्थानमध्ये ऑफिस आहे त्यांचं, त्याच्या अंडर हे तीन आहेत. त्याचं त्यांनी अठरा वर्ष त्यांनी कारभारी आणि सहाय्यक कारभारी असं पद त्यांनी भूषवलं. आणि मला सांगायला कौतुक वाटतं की इमाने इतबारे प्रामाणिकपणे काम करणारा म्हणजे माझा नवरा, त्यामुळे त्यांना गुणवंत कामगार हा सुद्धा कारभारी असून देवस्थानतर्फे पुरस्कार मिळाला. आता काय झालंय, आता सत्तर वर्षाच्या पुढे त्यांचं वय गेल्यामुळे ते रिटायर झाले, मीही रिटायर झाली आहे, त्यामुळे आम्हाला वेळ जात नाही. मग मला असं वाटतं की आता लाईट बिल भरायचंय, ऑनलाईन भरणारे आहेत तसेच न भरणारे पण आहेत. तर मी आपली दारोदार मला हौस असल्यामुळे विचारायला जाते की भरायचंय का बिल, आलंय बिल तर देता का? तर असे अनुभव येतात की अहो तुम्ही दोघं दोघं कमावते आहात, हो तुमच्याकडे पैसा तयार असतो, पण मग असंही ते सांगू शकतात की चार दिवसांनी जा काकू, डेट आहे ना, आम्ही आणून देतो, सगळ्यांची जमले की भरा. म्हणजे माझा हेतू हा की माझा वेळ जाईल, त्यांचा वेळ वाचेल, पण तसं घडत नाही. घडायला पाहिजे पण ते घडत मात्र नाही. याला सांगायला मला खेद वाटतो हे असं कबूल करायला. का की आता मी जिथे राहते तो फ्लॅट माझ्या नावचा आहे. पहिल्यांदा जेव्हा आम्ही राहायला आलो तेव्हा कॉर्पोरेशन टॅक्स किती बसायचा यासाठी त्यांनी आम्हाला तुमची काही क्वेरी आहे का असं विचारलं. तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेटा. मी स्वतः गेले, माझ्याच नावावर फ्लॅट, इंडेक्स टू माझ्या नावावर, सर्व लागणारी डॉक्युमेंट्स माझ्याजवळ होती. अहो बाई तुम्ही स्वतः का आलात, तुमचे मिस्टर कुठे आहेत? आता माझ्या नावावर जो फ्लॅट आहे ते मिस्टर कशाला लागतात? मग मी पण जरा त्यांची गंमत करायचीच ठरवली. शेजारी मिस्टर उभे असताना सुद्धा मी सांगितलं, अहो मी राहत नाही माझ्या मिस्टरांच्या बरोबर, पण ब्लॉक जर माझ्या नावावर आहे, नाही मग तुम्हाला सात आठ दिवसांनी यावं लागेल. म्हटलं ठीक आहे, मी पंधरा दिवसांनी सुद्धा पुन्हा येईन, पण ते येणार नाहीत, मी एकटीच येणार, मला जे काय असेल ते क्लिअर करून टॅक्स बसवून द्या. मग त्यांनी नाईलाजाने ते मान्य केलं. पण हे असं सगळ्या महिलांना हिंमत राह नसते किंवा त्यांना कायदे माहीत नसतात, तर त्याचा असा गैरफायदा कर्मचाऱ्यांनी घ्यावा हे बरोबर नाही असं मला मनापासून वाटतं.
नाईन्टीन एटी टूमध्ये मी दवाखाना सुरू केला. सुशिक्षित बेकार योजनेखाली त्याला मी रोजगार हमी योजनेखाली लोन घेतलं होतं, तेही दोन वर्षात फेडलं. पण माझ्या वडिलांचं मला असं सांगणं होतं की आपले मिस्टर पर्सनल ऑफिसर आहेत, तू शिकली आहेस, तू गरिबांची सेवा करण्यासाठी दवाखाना सुरू कर, तो करायचाच, पण त्याच्यासाठी लुबाडणूक होता कामा नये. सुरुवातीला मी औषधं बाहेरनं त्यांना आणून द्यायची, पण त्यावेळेला जर बस उशिरा गेली तर असेही अनुभव आले की आता आम्हाला नको आहे, तुम्ही दुसऱ्या पेशंटला ओपा, असं लोक स्वच्छ सांगतात. मग अशी सुरुवात केली की औषधाचे निम्मे पैसे ॲडव्हान्स घ्यायचे, बाकी तपासायची फी माझी माफक होती. एकोणीसशे ब्याऐंशी साली सुरू केलेला दवाखाना दोन हजार वीस साली दोन हजार अठरापर्यंत अठरापासून बंद करायला सुरुवात केली, वीस साली तो पूर्ण बंद केला. त्यावेळेला माझी तपासायची फी ही पंधरा रुपये होती. हे मला सांगायला अत्यंत अभिमान आणि आनंद वाटतो. आपण जेव्हा जगतो, जगायला आपल्याला अर्थकारण लागतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की उद्याची चिंता कशाला करायची आहे, आमची बाजारात पत आहे, लागेल तेवढं आम्हाला कर्ज भेटेल. अहो कर्ज भेटलं तरी ते फेडावंच लागतं, त्याच्यापेक्षा आपण आज चार पैसे मागं टाकले तर ते आपल्याला कामी येतात. हा हिशोब माझ्या मिस्टरांनी, आधी वडिलांनी वडिलांनी स्वतःपुरता मर्यादित ठेवला, पण मिस्टरांनी हा मला जास्त प्रमाणात करायला प्रोत्साहन दिलं. मी दवाखाना सांभाळून लोकांची भोसरीवरनं शंभर रुपयापासनं एक लाख रुपयापर्यंत कॅश घेऊन यायची आणि सुकन्या समृद्धी खातं उघडून द्यायचं पोस्टामध्ये. बायका नवऱ्यांना नकळत पैसे साचवलेले आणून माझ्यापाशी द्यायच्या, बचत खातं उघडून द्यायचं, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट्स घ्यायची, मॅच्युअर झाली की पुन्हा रिन्यू करायची. ही कामं करायला माझ्या मिस्टरांनी मला कधीही आडकाठी केली नाही. स्वयंपाकसुद्धा आम्ही घरातला वेळप्रसंगी मागणं करायचो, पण पोस्टाची कॅशची वेळ संपायच्या आत आम्ही ही सगळी कामं करायचो. याच्यामध्ये म्हणजे मी नावं घेऊन सुद्धा कुटुंब सांगू शकेन एवढी भोसरीतल्या कुटुंबांचे पैसे मी गुंतवून दिलेले आहेत आणि आज ते समाधानाने त्याचं व्याज घेत आहेत. लोकांना वाटू शकतं की हे जे करतायत हे कुठल्या हेतूने, अंतस्थ हेतू काय आहे ह्यांचा, बुवा यांना कमिशन मिळतं का? पण मी डॉक्टर असल्यामुळे मी एजंट म्हणून अप्लायच करू शकत नाही. मी हे सगळं खाजगीत मी स्वतःचा वेळ घालवून लोक पुढे यावीत, त्यांना सुबत्ता मिळावी, माझ्या वडिलांनी जे मला शिकवलेलं आहे, मिस्टरांनी शिकवलेलं आहे ते पुढे जावं म्हणून हे सदहेतूने केलेलं काम आहे. याच्यामध्ये मला कुठलंही कमिशन कधीही मिळालं नाही, कारण मी पोस्टाची एजंट कधी नव्हतेच. स्टॉपवर मिस्टर मला घ्यायला यायचे, मुली कडेवर एक बोटाशी एक कडेवर असायची, घरी यायचो. रोज पाहुणे यायचे असं नाही, पण तरी आमचे सिद्धटेकला आमच्या नंदेचे मिस्टर होते, त्यांची बागायती होती मोठी, मग ते दोन शेतकरी, ते स्वतः असे ते तिघं जण यायचे. आल्यानंतर चहा कॉफी द्यायची पुरुषांना, म्हणजे काही आमचे नंदेचे मिस्टर कॉफी प्यायचे, बाकीच्यांना चहा.
मग हातपाय धुवून फ्रेश होऊन भाकरी थापायच्या, पिठलं करायचं, जेवणं केल्यानंतर गप्पा मारायच्या. कधीतरी मी मिस्टरांना म्हणायची, काय होय असे रात्री अपरात्री येतात, तर ते म्हणायचे नाही, आपल्या घरची ही पद्धत आहे, त्यामुळे जेवलात का विचारायचं नाही, जेवून आले तरी परत लोकं खातील, थोडं थोडं वाढायचं पण करून वाढायचं. मला असं वाटतं की ही मी आठवण म्हणून सांगते, तरी पुढच्या पिढीतल्या मुलींनी पण हे जर मुलांनी बायकांना सांगितलं आणि मुलींनी आचरणात आणलं आणि रोज काही आपल्याकडे कुणी पाहुणे येत नाहीत, तर आपण जर त्यांना हे केलं तर म्हणजे घरं फुटणं किंवा असं काही जे प्रकार जे सध्या खूप ऐकायला येतात ते काही होईल असं नाही, किंवा प्रमाण त्याचं नक्की कमी व्हायला मदत होईल असं मला वाटतं.
ताई, तुम्ही जे तुमचा जीवनाचा प्रवास सांगितला तो अतिशय म्हणजे प्रामाणिकपणे सांगितला की त्यात काही आनंद, काही दुःख, सगळे प्रसंग मी त्यात वर्णन केले आणि त्यासाठी काही तर समाजाला अतिशय म्हणजे बोधक असे आहेत की एकमेकांना कसं सहाय्य करावं, एकमेकांना ज्येष्ठ नागरिकसुद्धा असतात ते कसे एकमेकांना धावून येतात, पण त्याचा कसं काय लोकांनी उपयोग करून घ्यावा किंवा शिक्षणासाठी त्यांनी त्यांच्या मिस्टरांनी ते त्यांना जी मदत केली की एकमेकांना धरून त्यांनी आज हे केलं, त्यामुळे त्या डॉक्टर होऊन आज समाजाला त्यांचा उपयोग झाला. आणि तुमच्या ह्या जीवन प्रवासातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं आणि समाजाला पण त्याच्यातनं काही मिळेल अशीच मला अपेक्षा आहे. तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलवर आलात, धन्यवाद. तुमचं तुम्ही आलात म्हणून खूप खूप धन्यवाद.
आठवण या चॅनेलवर मला बोलण्याची संधी दिलीत, मला अत्यंत आनंद झाला. खूप सुंदर व्यासपीठ आहे, असं सर्व घरोघरी जावं, तुम्हाला अजून भरपूर ह्याच्यातनं अनुभव मिळावेत आणि आम्हाला हे वर्षभर ऐकायला मिळतील एवढे तुम्हाला ॲक्टिव्हिटीज मिळाव्यात ह्याच्याबद्दल मी देवाजवळ प्रार्थना करते. चिंचवडच्या मोरयाला स्मरून आणि आपले आभार मानते आणि चार शब्द माझे संपवते.
धन्यवाद.
धन्यवाद.